काच फोडली पोळी आता. काच जरा वेळ खुली ठेवावी.
डब्बेवाले.
डब्बा म्हणजे ते सामान आहे.
पला पला पला.
हॅलो, काच फोडशील. बघ बघ.
बघा.
तर तुम्हाला कसा वाटला आंबारा नक्कीच कमेंट करा. हा बघा, कोणाकोणाला आवडते सुखा आंबारा.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? हो मस्त, मी पण मजेत आहे. आणि आज बघा मस्त ऊन पाऊस पडते. मगाशी ऊन होता ना हो, मगाशी ऊन होता, आता पाऊस आला बघा. तर आत्ताच माझी जस्ट दिवाबत्ती वगैरे झाली, बघा मस्त झाली. आणि मी आज आहे ना पहिल्यांदा बसलेले आहे खिडकीमध्ये कॉफी प्यायला. तर या तुम्ही पण मस्त गरमागरम सकाळ सकाळी कॉफी प्यायला. बघा आत्ताच माझी दिवाबत्ती वगैरे झालेली, मस्त घेतलेली आहे मी कॉफी. बघा आता माझी पूजा वगैरे झाली मस्त. आता मस्त कॉफी पिते. आणि हा आपला जो काम बाकी आहे, म्हणजे जो भांड्याचं काम बाकी आहे तो आज करून घेणार आहे मी, कारण की आता रक्षाबंधनला दोन दिवसच राहिले ना, दोन तीन दिवस राहिले आता, तर पटापट झाला पाहिजे काम.
हम्म.
तर आज भांड्यांचं आहे, म्हणजे सर्व भांडे ट्रॉलीमध्ये लावून घेईन मी आज मस्त नंतर. तर चला आता मस्त कॉफी वगैरे एन्जॉय करते पावसामध्ये आणि तुम्हाला मी थोड्या वेळामध्ये भेटते. आणि हा हंशू गेलाय स्कूलमध्ये, कारण की आज सुद्धा याचा पेपर आहे. तर चला आता भेटू आपण थोड्या वेळात. बाय. आता आहे ना पहिलं मी साफसफाई करायच्या अगोदर आहे ना पहिलं जेवायला म्हणजे हंशूसाठी पटकन भात बनवला, आमच्यासाठी साधा भात आणि हंशूसाठी टिफिनसाठी खिचडी भात केला. आणि मच्छी आणलेली आहे ओनी, कारण की आज फ्रायडे, आमचा उपवास नाही, शुक्रवार आहे मस्त. तर कोलबीसुद्धा आणलेली आहे. तर आता बघूया पहिला हंशू टिफिन वगैरे जाऊ द्या, टिफिन वगैरे दिल्यानंतरच मग मच्छी फ्राय करेन किंवा रस्सा करेन. तर चला तुम्हाला दाखवते हंशूसाठी थोडासा भात बनवला आहे तो. चला हा बघा हंशूला असा खिचडी भात केला साधा गरम. आणि इकडे आम्हाला आम्हाला व्हाईट म्हणजे साधा भात करून ठेवलेला आहे, तो खिचडी भात आणि हा साधा भात, कारण की मच्छी नाही खायचा आहे आम्हाला. तर चला हे बघा आत्ताच हंशूला टिफिन वगैरे देऊन आली, स्कूलमध्ये मीच दिलेली आहे आज. आणि इकडे तुम्हाला मगाशी बोलली ओने आणलेली आहे मच्छी कोलबी.
तर चला दाखवते बघा कशी. आता मच्छी अजून का फ्रेश येत नाही तेवढी, म्हणून माझ्या भातच बनवला, खिचडी भात. तर आता ही कोलबी एवढीशी आहे, छोटे छोटे कोलबी, कोलबीचा रस्सा नाही तर मग फ्राय करते, बघू चला जे बनवूया आता. चला ओवाने माझ्यासाठी मस्त सुकी कोलबी बनवली आहे. आता मस्त ओवानंतर जेवण वगैरे घेऊ आणि डायरेक्ट आहे ना सगळं साफसफाईला लागायचं आहे मला, म्हणजे भांडी लावायची आहेत. तर चला आता मी तुम्हाला डायरेक्ट नंतरच भेटेन, मस्त दुपारनंतरच भेटेन. तर चला आता मस्त आमचं जेवण वगैरे झालं आणि हा बघा आला बघा स्कूलमधून जेवण वगैरे घेतला आणि पहिला, कारण की आपलं खूप काम बाकी आहे, भांडी वगैरे लावायचं. तर आता व्हिडिओ वगैरे शूट नाही केला. तर बघा आता सुरुवात आहे ना, ही सर्व भांडी घासले तर अजून तिकडे पण आहेत, तिथे पण आहेत. तर आता भा अजून भांडी घासायची, जेवलेली घासायची पण आहेत, पण ती आता नंतरला करेन. त्याच्या अगोदर आहे ना सुरुवात करूया आपण ट्रॉलीची. तर बघा आता आहे ना जी दुपारची जेवलेली भांडी आहेत ती पण निघालेली, तर आता ही लगेच लावू शकत नाही, आपल्याला सुकवायला लागतील एवढी भांडी. तर आता मी थोडीफार भांडी राहिले ती घासून घेते आणि आहे ना पहिला याच्यातले डबे वगैरे सगळे तर ते लावून घेऊ आपण ना ते.
हम्म.
आणि मोठे बाहेर बाहेर डबे आहेत ते आपले दलण वगैरे सगळं, जे गव्हाचं पीठ, भाकऱ्याचं पीठ, भाकऱ्या करण्याचं पीठ, तर सगळं ते करून घेते. तोपर्यंत ही भांडी मस्त फॅन लावून ठेवल्यावरती सुकतील तोपर्यंत मस्त. आता तर ही पण सुकू द्या. तर चला आपण जी पुढची भांडी राहिलेत म्हणजे मिक्सर वगैरे सगळं, तर मग ते लावून घेऊ आता पटापट मस्त. आणि आज जायचं आहे दुबईला,
बघू टाइम भेटला तर जाऊ.
दुबईला जायचं आहे आम्हाला. काय आणायचं सांगा आपल्याला? काजू बदाम पिस्ता, पिस्ता पिस्ता.
नाही. पिस्ता है सस्ता.
आता आम्ही ना जर आमचं काम जर झाला म्हणजे भांडी लावून जर झाली लवकर ना आटपला, तर आम्ही जाऊ इथे दुर्गा मार्केटला, दुर्गा मार्केटला आपल्या. तर आज याचं शॉपिंग थोडंसं करू. तर माझं मला असं वाटते का शॉपिंग करायच्या अगोदर पहिला आपला घरबस सगळं सामान सेट झाला पाहिजे, मग कसं चांगलं वाटते. हे पसारा बघून ना मन नाही लागत अजिबात. त्याच्या पहिल्या पटापट मस्त मी ना एक काम करते, मस्त पटापट भांडी लावून घेतो आम्हाला ना. मला ठेवते मॅच व्हिडिओ शूट करायला कसं केले मॅच. <laughs> आणि हा दुपारी काय आता संध्याकाळी जा तुम्ही पाच वाजता, तुम्ही पाच वाजता फ्री, सहा वाजता फ्री तुम्ही, पाच वाजता जा सहा वाजता तुम्ही.
माझी कामं पडल्यात. सहा. पाच वाजलं.
आता एवढं झालं का तुम्ही जा. मग ही व्हिडिओ मला स्टँड घ्यायला लागेल तुम्हाला अंशू आणि व्हिडिओ काढायला नाव कोणाचं ते अंशूचा भरला इथं जागा नाही बघा, जागा नाही बघा इथं.
अंशू आहे ना. इथं आहे दोन. या टॉल्या भरल्या एवढ्या किती भरल्या?
आता लावायचे तिथं अजून लावायचे आहेत, जात आहेत लावायचे, खूप काय लावायचं आहे.
लावायचे आतमध्ये आहे तीन. बाकी होते ते बॉर्डर मध्ये टाकली.
नाही लागत ती काढली.
ते देवापू याला भंगार भंगार नाही ते काय बोलतात त्या भांडी भेटतात ना अजून चांगले नवीन.
नवीन नाही भांड्यात.
येस.
भांडी जुनी भांडी देऊन नवीन भांडी भेटतात आपल्याला. बरोबर सर्व मार्केटला आहे ना तिथे आहे, म्हणजे भांडी मोडण्याचं, भांडी मोडून आपल्याला नवीन भांडी भेटतात. आपली जुनी भांडी देऊन वजन करून भेटतात आपल्याला. ती पण आहे द्यायची आम्हाला. तर बघू आता कशी माझी नवीनच भांडी आहेत, आपण वापरली ती भांडी आहेत नवीन नवीन मस्त. पण बहुतेक थोडं ठेवेन मी, थांबवून सोय ना आपला छोटासा घर होता. तर चला आता बघा माझी भांडी होत आल्यात, थोडीशी फार राहिली ते करून घेते पटापट आणि मग तुम्हाला थोडं वेळ भेटते. काच फोडली होय आता, काच जरा वेळ खुली ठेवली.
डब्बेवाले.
डब्बा म्हणजे ते सामान आहे.
पला पला पला.
हॅलो काच फोडशील, बघ बघ.
बघा माझी सोय केलेली आहे.
हो सोय केली तुमची. आणि मला पण मदत कर, डब्बा आणून दे.
कॅमेरा
काच लावू नको, एसी बंद कर. हे बघा याच्यात काय माहितीये का, म्हणजे मी मग आहे ना सामान भरून ठेवला. हे बघा याच्यात सामान आहे सगळं आपला, म्हणजे कडधान्य वगैरे सगळं आहे. परत आपल्या बरण्या आहेत ते भरायचे आहेत, पण ते कधी माहिती आहे का, जेव्हा आपलं सामान येईल ना तेव्हा. तोपर्यंत मी डब्बे ठेवते. आमची बघू आणते का आलशी. आण डब्बा आणते, आण एक डब्बा गेला आपल्या ह्याच्यात. आता हंशला सांगितलं बघू हंस हा टाकते आटा.
गहू बी टाकला पीठ. हो बा काम करतो बघा.
खुली ठेव जरा एक मिनिट, असं तळलं की काच खराब होईल.
राम दे राम दे.
आण सगळा सारखं पण आण. बघा आपलं पीठ दळलेलं आहे ना, हा आता हा ठेवतो याच्यामध्ये गव्हाचं पीठ मस्त दळलेलं आपला सेफ.
दळण.
पिशवी नाही काढता हो, पिशवीमध्ये चांगला राहते. आला आण याला बघा माझं अजून काय दुसरा काय आलशी बघा पालाला थांबायचं झाकण याच्यात,
आतमध्ये झाकण आहे. बस झाली माझी.
काय कशाला
झाकण आहे आपला आटा कमी असते ना गव्हाचा, मग गव्हाचा छोटा यूज करते आणि भाकरीना हा घेते. एवढंच आहे आणायचं आहे. हाव याच्यात यातून दोन डबे बसतात बघा, असे तीन डबे बसतात, तीन तीन साईज ना ही जरा मोठी आहे, याच्यात तीनच बसतात डबा हो. हा बघा असा. पण आपण ना हे हा पुढे घेते, हा वापरायला लागते मला सामान डेली.
पुढे ढकल ना तो.
त्याच्यात सगळं सामान असते ना, असं कांदा पोहे वगैरे असते ना, आमची असे कांदे पोहे असतात की त्याला पोळ्या बनवायला आणले डाळ.
एक कोण तरी पुढे काय चालेल, हात जाणार ना आता. आता बघा, अजून घेऊन येते पटापट.
का पत्तर भंगारवाले
भंगारवाले, बर्तनवाली बर्तनवाली.
बर्तनवाले
हा मी कपाट आहे ना ह्याच्यासाठीच घेतलेला आहे खास, म्हणजे जी मोठी भांडी असतील ना आपली, म्हणजे कुकर वगैरे कधी कधी यूज होणारी वस्तू, मिक्सरचा मिक्सर भांडा, असं मिक्सरचा भांडा वगैरे ठेवायला. इकडे अशी पातेले आहेत मोठी मोठी, मोठी मोठी भांडी आहेत ती जी लागत नाही ती. आणि इकडे असे छोटे छोटे टिफिन, असे टिफिनचे वगैरे ठेवते मी ना, म्हणजे असे कंटेनर ठेवते मी पॅकिंग पार्सलचे याच्यामध्ये. याच्यासाठी घेतला हा एक्स्ट्रा. आमचा स्पूनचा आहे मस्त, चम्मचसाठी घेतलं मी खास, कारण की कॉक्रोच पण जातात ना, मग आपल्या सेफ्टी मस्त याच्यामध्ये.
कॉक्रोच जातात ना.
असं पहिला ट्रॉलीमध्ये ठेवायचं ना मग याच्यात, तो पहिला ट्रॉलीमध्ये ठेवायची मग याच्यामध्ये, आता बंद केला, असा सेफ्टी राहते बघा.
हम्म.
स्पून आपले सगळे राहतात मस्त, काटा चम्मच स्पून म्हणजे डायरेक्ट घेऊ शकतो आपण, यूज करू शकतो. हा घेतले मी स्पूनसाठी खास. आता पहिला काय, या थोडे छोटे छोटे स्पून आहेत माझे, थोडे छोटे छोटे आहेत. चलो चले निकला. ओके, आता बाकीचे राहिले ती लावून घेते. आणि आता ओला पण जायचं आहे, त्याच्या अगोदर आपल्याला ओ बटाटे एवढा करून देऊ, बरं ठेवून देऊ आपण, मग सामान आपण नंतर भरू नाही का.
चल ओके
तुम्ही पण जा मग पटकन, तोपर्यंत मी सगळं किचन साफ करून घेईन पटकन. ओके, आता काय करू, बरं आणू त्या रूममध्ये.
ओके. हा
बाबा बाबा बाबा,
मग बरण्यानंतर बरोबर ना कण आपलं ते हे कडधान्य काय बोलतो मला काय करते
काय संध्याकाळ झाली, ते ट्रॉली मुले बघा. आता मी काय करते माहिती आहे का, ओझा ट्रॉलीच्या तिथं तमाशा बसले बघा, किती टाइमपास चालले बघा ओझा खोला खोली. एक ट्रॉली मुले माझा एवढा काम राहिला असाच. मग मी आयडिया केली, माझा मिक्स अख्खा मसाला आहे ना मिक्स झाले, मग मी आता सगळा असं ना हे सगळं वेगवेगळं काढते, दालचिनी, लवंग, तेजपत्ता. आता याच्यात काळा काला मिरा काढायचा आहे. आणि ओ कशाला इथं कशाला आलं माहिती आहे का, कशाला आले सांगा?
कॉफी.
कॉफी एका वाढून दिला माझा फुकाटचा एवढा प्रिपेअर करून मस्त पटापट. आता आज जेवायला भेटल.
चला पटापट यायचं ना जायचं मग आता.
चलो बाय बाय.
चला आता मी ना जरा वेळ ठेवते का संध्याकाळ टाइम झाला, बत्ती करायची अजून, आंघोळ नाही, फ्रेश नाही, काय नाही. त्याच्यात आता कंटाळा, कॉफी पितो मस्त आम्ही ना. चला आता हे करत नाही
तरी मला काम आटपून आलो मी, तर काय करतो तू?
मी.
हा
मी इथं बघा या बरण्या बिरण्या लावलाय का इथं ठेवल्यात मस्त, इथं पण ठेवल्या ते बघा, इथं पण ठेवल्या बाकीच्या बरण्या ठेवल्या मी.
बरण्या लावल्या, बरण्या लावल्या. वा रे वा.
एवढ्या सामान भरायचं आहे मस्त, धुत्या बघा स्वच्छ. आपलं सामान भरायचं याच्यात नंतर ना, आपलं सामान येईल तेव्हा स्वच्छ सामान भरूया आपण. आता पाहिजे ओला कॉफी. चला हे बघा आता ओ ना मगाशी गेले खाली आणि मी थोडंसं काम ठेवला बाकीचा, कारण की आता जेवायला करायचं आहे मला. तर जेवणामध्ये आज आपलं बघा सुक्का आंबारा करते मस्त, आणि हा तेलावरच करते आज, पाणी नाही टाकणार, सुक्का पाहिजे अंशूला. तर इतका आंबारा घेतला आहे बघू शकता तुम्ही. आणि हा जो आवाज येतोय बाहेर तो इग्नोर करा, कारण की बाहेर आमच्या बिल्डिंगच्या खाली आहे ना गाल्यामध्ये काम चालू आहे. तर बघू शकता आता आंबारा तर घेतला आहे आणि ह्याच्यात लागणारा हे लागणारे सर्व साहित्य म्हणजे कांदा जास्त घ्यायचा असते सुका आंबारा करायला, कारण की कांद्यावरच टेस्ट असते. तर मी मोठेवाले कांदे घेतले तीन मस्त, इथे दोन टोमॅटो दोन टमाटे घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर कापून कढीपत्ता आणि मस्त तीन तीन ते चार मिरची घेतलेली आहे, हिरवी मिरची तिखटवाली. सो बघू शकता तुम्ही आता मस्त जेवणामध्ये आंबारा बनवते आणि अंशूचा फेवरेट आहे. तर चला पटापट बनवायला घेते, तुम्ही बघा मी कशी बनवते ते. बघा आता मी तेल तर टाकून घेतलं आहे. आता छान तेल थोडंसं गरम झालं की नंतर लगेच आपण कांदासुद्धा टाकूया. चला तेल गरम होते थोडासा. चला हा बघा आता आपल्याला छान आहे ना कांदा मस्त लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, थोडासा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे कांदा छान लालसर झाला आहे. तर आता याच्यामध्ये आहे ना मला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता ह्याच्यासाठी मी थोडासा नंतर टाकते, कारण की थोडासा वास असतो ना, सुगंध तो राहतो याच्यामध्ये. आणि त्याचबरोबर मिरचीसुद्धा ॲड करते, इकडे बघू शकता मिरचीसुद्धा ॲड करते मी आता याच्यामध्ये. कोणाकोणाला स्पायसी म्हणजे तिखट कोणाला आवडते त्याने मिरची तेवढीच टाका, कमी टाकायची असेल तर तुम्ही एक पण टाकू शकता. आम्हाला माझ्या हंशूला आणि मला तर तिखट जास्त आवडते खायला. मस्त छान परत आपण कांदा परतून घेऊया. आता आंबाऱ्यामध्ये पाणी पण टाकून ठेवलं आहे. आता आंबारा धुतला नाही मी स्वच्छ, तीन ते चार पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आपल्याला आंबारा. त्याच्या अगोदर मी पाण्यामध्ये ह्याच्यासाठी ठेवला आहे, कारण की त्याला थोडीशी माती वगैरे असते ना, ती पाण्याने थोडीशी अशी खाली बसते. सो अगोदर मी पाण्यामध्ये टाकून ठेवला आहे, आता नंतर धुवेन मी त्याला, कारण की आपल्याला कांदा शिजायला टाईम लागतेच. हो, मस्त छान. आता आपल्या याच्यात थोड्या वेळामध्ये याच्यात आपल्याला टोमॅटो ॲड करायचं आहे. चला छान कांदा पण झाला आहे शिजून. आता थोडी गॅस पुन्हा एकदा फास्ट करते आणि याच्यामध्ये आपल्याला जे आपण टोमॅटो कापून ठेवलं आहे ते ॲड करायचं आहे. टोमॅटोसुद्धा मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे बघा.
आता गॅस पुन्हा एकदा स्लो करायचे आहे आणि स्लो गॅसवर पुन्हा एकदा हा टमाट्याला टमाट्याला पाणी सुटेपर्यंत परतायचं आहे, आपल्याला परतून घ्यायचं आहे मस्त छान. पुन्हा एकदा आहे टमाट्याला. तर आता आपण याच्यामध्ये आपले आगरी मसाले ॲड करूया. इकडे बघा, हे आहेत आगरी मसाले. हळद हा कलर कलरसाठी मसाला आहे. आणि आपला हा हा बघा, हा मसाला मी तुम्हाला बोलली होती दाखवेन तुम्हाला. आता मी नवीन मसाला काढला. हळद दोन चम्मच आगरी लाल तिखट मसाला, आपला आगरी लाल मसाला दोन टाकते मी आगरी. आणि थोडासा कलर येण्याकरता काश्मीरी रेडचा वापर पण करते. हा बघा काश्मीरी रेड. चवीपुरता मीठ. गॅस थोडी आता फ्लेम वाढवते, फास्ट करते. मिक्स करून घ्यायचं आपल्याला म्हणून. बघा अंशू आता आला फुटबॉल खेळून, थोडा खेळायला गेला एक तास. आणि ओ नाही घरात, तर मीच आता व्हिडिओ काढते. तो गेला जरा ऑफिसला, तर आता मीच व्हिडिओ शूट करते. बघा येतील आता हो. चला आता कांद्याला थोडासा मस्त थोडासा मसाला शिजू द्या. मग आपण मस्त याच्यामध्ये आपला सुखा आंबारा म्हणजेच सुकटी बोलता तुम्ही काय बोलता ते ॲड करूया. चला चार पाच पाण्यामध्ये धुवून घेतला आणि आता आपल्या याच्यातलं आहे ना असं पाणी पूर्णपणे काढून घ्यायचं आहे, जेणेकरून पाणी नाही राहिलं पाहिजे. आपल्याला सुक्का करायचा आहे आंबारा. तर आता मी असंच पूर्ण हे बघा असंच आपल्याला पाण्यातून काढून सुक्का करून घ्यायचं आहे पूर्ण आंबारा असं करायचं आहे. आणि आपला मसाला शिजून झाल्यानंतर आपल्याला आंबारा ॲड करायचा आहे. बघा आता स्वच्छ धुवून झाला मस्त. तर चला आता पटापट मी सगळं स्वच्छ धुवून घेते आणि तुम्हाला भेटते. आपले मसाले पण शिजून झालेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचा आहे मस्त आपला सर्वांचाच फेवरेट. आता अंशुबा कसा जेवेल, मस्त पोट भरून जेवेल. तर आता थोड्या वेळासाठी मी गॅस थोडी फास्ट फ्लेम केलेली आहे. आता आपण पुन्हा एकदा आंबारा टाकतेपर्यंत गॅस स्लो करूया. आणि याच्यामध्ये मस्त आपला जो आंबारा आपण स्वच्छ धुवून पिळून घेतला आहे हा बघा, हा आपण मस्त ॲड करूया. हा बघा, चला आता मस्त मिक्स करायचं आहे, थोडा वेळात भेटते. तर आता इकडे बघू शकता तुम्ही गॅस मी थोडी बारीकच केली आहे, कारण की आपल्याला मस्त छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आपला आंबारा. तुम्ही काय बोलता याला? कोणी कोणी कर्दीसुद्धा बोलते, कोणी कोणी सुकटीसुद्धा बोलतात आणि आम्ही आंबारा बोलतो, सुकट बोलतो. तुम्ही काय बोलता कमेंट करा आणि तुम्ही कसा बनवता ते पण कमेंट करा.
बघा आता आपल्याला मस्त वाफेवरच शिजवून घ्यायचं आहे, वाफेवरच करायचं आहे आपल्याला मस्त छान. आता मी याच्यावर ना मस्त झाकण ठेवते, म्हणजे याला पाणी सुटेल. चला आपण झाकण ठेवूया आता मस्त. आपल्याला झाकण ठेवायचं याच्यावरती मस्त छान. आणि आता गॅस आपण थोडी लो म्हणजे बारीक करायची आहे गॅस, आता माझी लास्ट आहे ही, थोडी बारीक आणि मस्त होऊ द्या वाफेवर. तर तुम्हाला आता मी भेटते मस्त थोड्या वेळामध्ये, जेव्हा आपला आंबारा थोडासा शिजून होईल तेव्हा. चला आता एकदा आपण बघूया. लगेच ना असा बघायला लागतं, लागायला लागतो तो, बिना पाण्यावर करायलाच असते ना.
गॅस फास्ट आहे.
नाही स्लोच आहे ती.
दोघांमध्ये एका सगळी.
हा शेगडी फास्ट आहे, नवीन गॅस आहे ना, ही थोडीशी फास्ट आहे बघा. सगळ्यात लास्ट मी कमी ठेवले एकदम, ही सगळ्यात शेवट आहे बघा. पण ती थोडीशी ला लागते पटकन गॅस, तर लक्ष ठेवायला लागते. तर चला आता आपल्याला अजून थोडीशी होऊन द्यायची आहे, आम्हाला नाही झाला. मग अशी ना ही वाली गॅस थोडी फास्ट होती, आता मी या गॅसवर घेतला. आता आपल्या याच्यात ना चिंच टाकून घ्यायचं आहे. हे बघा चिंच टाकायची थोडीशी, म्हणजे थोडासा चिंचेचा कसा आंबटपणा मस्त चांगला असं चिंच टाकलेली. तर आता मिक्स करून घेते मस्त छान. चिंच टाकली बघा, छान मिक्स करून घेऊ आपण. चला आता चिंचेला पण पाणी सुटला पाहिजे, परत एकदा झाकण ठेवू आपण. आणि आता आहे ना झाकणावर पाणी ठेवते मी, कारण की ही गॅस थोडी नवीनवाली गॅस आहे ना, थोडी फास्ट आहे, तर पटकन थोडी हलकीशी खाली लागते, याच्यासाठी मी आता पाणी ठेवते झाकणावर. चला हे बघा झाकणावर आहे ना पाणी ठेवून देते थोडा वेळ, तुम्हाला दाखवते झाल्यानंतरच. चला आता आपला आंबारा फायनली झालेला आहे. आता आपण मस्त याच्यामध्ये कोथिंबीर थोडीशी ॲड करूया, दाखवते. इकडे बघू शकता तुम्ही आपला आंबारा झालेला आहे. मस्त छान अशी आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे बघा. आता आपली सुकी मस्त सुखा आंबारा डन झालेला आहे बघा. तर तुम्हाला कसा वाटला आंबारा नक्कीच कमेंट करा. हा बघा कोणाकोणाला आवडते सुखा आंबारा. चला आज जेवणामध्ये मस्त आम्हाला आंबाराच आहे, आज आंबारा आणि भाकरी खाऊ आम्ही. तर कसा वाटला तुम्हाला सुक्का आंबारा? हा बघा मी असा बनवते, नक्कीच कमेंट करा कशी वाटली रेसिपी.